पुण्यातील शिवाजीनगर पोलीस मुख्यालयात भरती प्रक्रियेत गोंधळ उडालाय. मुलींच्या रांगेत नियोजनाचा अभाव असल्याने गेटवर गर्दी झाली आणि लोखंडी गेट तुटलंय. मुली आतमध्ये पळत सुटल्या. यावेळी चेंगराचेंगरी आणि गर्दी सुद्धा झाली. अनेक मुलींच्या पायाला गंभीर दुखापत झाली. यावेळी स्थानिक पोलिसांची बाचाबाची सुद्धा झाली. पालकांनी पोलीस प्रशासनावर नाराजी व्यक्त करत अकार्यक्षम व्यवस्था या पद्धतीबद्दल रोष व्यक्त केलाय. पुणे कारागृह police bharti 2022-23 ही रखडली होती आणि या गोंधळामुळे विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात येण्याची भीती आहे. दृश्य आपण पाहतोय, गेट तुटल्याने अनेक मुली त्यामध्ये जखमी झाल्या. चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली.
पोलीस लोकांचं नियोजन कोणत्याच प्रकारचं नाही. 15 ते 20 मुलींचा ग्रुप राहतो. 15 ते 20 मुलींचा ग्रुप त्यांनी उठवायला पाहिजे, आवाज द्यायला पाहिजे. परिपूर्ण डॉक्युमेंट जमा करून डॉक्युमेंट्सनुसार त्यांना मुलींना बाहेर काढायला पाहिजे. तर यांनी काय नाही, 10-10 20-20 उठता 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 काही मुली ओरडल्या असेल का आम्ही पहिले आलोय बा, त्याच्यामुळे तो गोंधळ झाला आहे.
तर पुण्यात पोलीस भरतीमध्ये मोठा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं आहे. गर्दीमुळे पोलीस मुख्यालयाचं गेट तुटलंय, तर चेंगराचेंगरीत मुली सुद्धा यामध्ये जखमी झाल्याचं कळतंय.
पासून मुली आल्या ना, त्या मुली साईडला बसवल्या आणि पाठीमागून जे आले त्या लेट मुली त्या गेटच्या समोर बसवल्या आणि उठवताना काय केलं, सुरुवातीला जे आलेल्या होत्या त्यांना तसंच बसवलं आणि चालू करताना आत घेताना त्यांनी लेट आलेल्या मुलीपासून सुरुवात केली आणि ती पाठीमागल्या मुली गोंधळ करत पुढं आल्या.
सर्व पवार साहेबांचं नुकतं हे आहे.
असं एकामेकाच्या मुळे सगळ्याची मानसिकता अशी झाली की आपण सगळीच जाऊया म्हणून ती बॅरिकेड मोडून आत सगळे गेलेले आहे ती. आणि गोंधळ व्हायला कारण फक्त एकच आहे, त्यांनी लेट मुली सुरुवातीला घेतली त्या.
या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी पुण्याहून ज्ञानेश्वर चोथमल आपल्यासोबत जोडले. ज्ञानेश्वर, पुण्यात पोलीस भरतीमध्ये मोठा गोंधळ उडालाय. व्यवस्थापनावरती पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण केला जातोय, कारण पोलीस मुख्यालयाचं गेट तुटलं आणि अगदी चेंगराचेंगरीसारखी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. काय सविस्तर?
जे नियोजन केलं जाणं अपेक्षित होतं त्या नियोजनात कुठेतरी सगळी कसूरता दिसते आहे, त्यावर ठपका ठेवला जातोय. पालकांनी देखील तशाच पद्धतीचा आरोप केलेला आहे, दावा केलेला आहे. आपण बघतोय की 513 जागांसाठीची भरती होती, हजारोच्या संख्येनं अर्ज आलेले आहेत. अशा वेळी ज्या पोलीस भरतीसाठी आलेले जे उमेदवार आहेत त्यांना जे नियोजनबद्ध पद्धतीनं त्यांची भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जाणं अपेक्षित होतं, मात्र ज्या उशिरा आलेल्या मुली होत्या त्यांना गेटमधून अगोदर सोडलं जात होतं, अशा पद्धतीची माहिती जी आहे तिथल्या स्थानिक लोकांनी दिलेली आहे. आणि त्यानंतर जे सगळा तिथला भरतीसाठी आलेला विद्यार्थ्यांचा उमेदवारांचा जो मॉब होता तो एकत्रपणे पुढे जाण्यासाठी निघाला. मात्र या सगळ्या गोंधळात जी गर्दी झाली, जो एकत्र लोंढा आपल्याला समोर जाताना दृश्यांमधूनही दिसतोय, कशा पद्धतीनं सगळेजण एकत्र आतमध्ये जाताना ह्या ज्या मुली आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात आणि मग तिथे जी गोंधळाची परिस्थिती आहे ती निर्माण झालेली होती. पालकांनी देखील पोलिसांच्या एकूण नियोजनावरती भरती प्रक्रियेच्या कसं अकार्यक्षम हे सगळं प्रकरण आहे त्याच्यावरती नाराजी व्यक्त केलेली आहे. तिथलं जे बॅरिकेड होतं ते देखील या सगळ्या प्रकारामध्ये तुटलं गेलं. काही जणांना यामध्ये जखमी देखील व्हावं लागलेलं आहे, जायबंदी काही जण झालेले आहेत. असं असताना ही जी भरती प्रक्रिया आहे ती नियोजनबद्ध पद्धतीने जर राबवली गेली नसती तर अशा पद्धतीचा गोंधळ जो आहे तो उडाला नसता. आणि याच सगळ्या प्रकरणावरून ज्या विद्यार्थिनी आहेत उमेदवार म्हणून आलेल्या भरतीसाठी, त्यांच्यासोबत आलेले जे पालक आहेत त्यांच्याकडून जी मोठी तीव्र नाराजी आहे ती व्यक्त केली जाते आहे.
नक्कीच ज्ञानेश्वर, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. तर गेट तुटल्याने अनेक मुली त्या ठिकाणी जखमी झाल्याचं पाहायला मिळालं.